राज्य शासनाचा उत्कृष्ट बालस्नेही पुरस्कार पोलीस उपायुक्त डॉ. दिपाली काळे आणि पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांना जाहीर झाला आहे.
महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे आयोजित बालस्नेही पुरस्कार 2024 या पुरस्काराकरता डॉक्टर दिपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे, सोलापूर शहर यांना उत्कृष्ट पोलीस उपायुक्त म्हणून जाहीर झाला आहे. तसंच महादेव राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, सोलापूर शहर यांनाही बालस्नेही पुरस्कार 2024 उत्कृष्ट पोलीस निरीक्षक या प्रकारात गुन्हे शाखा सोलापूर शहर विभागातून हा पुरस्कार जाहीर झाला आहे. दरम्यान एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांच्या नेतृत्वाखाली बालकांच्या संरक्षणार्थ केलेल्या कारवाईबद्दल महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, महाराष्ट्र शासन यांनी दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार सोहळा यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉइंट, मुंबई इथं दिनांक 3 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य eknath shinde, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अजित पवार यांच्या हस्ते, तसंच आदिती तटकरे, मंत्री, महिला व बालविकास विभाग, योगेश कदम, राज्यमंत्री, गृह शहर, मेघना बोर्डीकर, राज्यमंत्री, महिला व बालविकास विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे.